नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, उद्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त दसरा, विजयदशमी. त्यानिमित्त मी माझं जे आत्मकथन आहे याचा पहिला भाग तुमच्यापुढे घेऊन येतोय. आणि हे आत्मकथन हे का करायचे, तर बऱ्याच लोकांचा समज असतो की हे देव महाराज असण्या लोकांना दुःख नसतं, कुठं काही अडचणी नसतील, काही वगैरे बराच समज असतो. त्यांना काहीही करता येतं, आपल्यासारखं खडतर दुःख नसतं वगैरे वगैरे काही गैरसमज आहेत. तर हे गैरसमज दूर करायचे आहेत मला. आणि खूप जणांची इच्छा होती की महाराज म्हणले तुमचं जीवन कशा पद्धतीचं तुम्ही अनुभवलंय, तुमच्या जीवनातील काही अनुभव, जे का शिवभक्तीमधील अनुभव, हे आम्हाला कथन करा, म्हणजे सांगा. तर तुम्ही एक भागामध्ये थोडे थोडे दहा पंधरा मिनिटाचे दहा पंधरा मिनिटाचे असे भाग करून आम्हाला सांगा. खूप जणांची इच्छा होती म्हणून मी हे काम हाती घेतलंय आणि त्याची सुरुवात मी उद्या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर करत आहे. तर मी ही गोष्ट तुम्हाला का सांगतोय, बऱ्याच जणाला वाटतं की थोडंसं देवदेव केलं, काही दिलं की आम्हाला देवांना लगेच द्यावं, लगेच पावावं, असं काही काही बरेचसे समज आहेत, गैरसमज आहेत काय, तर ते दूर व्हावे. कारण कुठलीही गोष्ट करताना श्रम कष्ट ही करावेच लागतात, सहजरित्या कुणालाही काही प्राप्त होत नाही. तर हेच मी तुम्हाला सांगणार आहे. मी जे आज या स्टेपला आहे त्यामागचं कष्ट, त्यामागची म्हणजे समजा माझं काम, मी कसा आलो इथपर्यंत, त्याच्यामागे मला काय काय दुःख वगैरे काय झाले, काय त्रास झाला, त्यात आनंदाच्या बी गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, काही चमत्कारिक गोष्टी बी कशा घडल्या हे पण मी सांगायचं आहे तुम्हाला त्याच्यात. तर मी थोडक्यात आज तुम्हाला उद्याचा भाग तुमच्यापुढे घेऊन येण्यापूर्वी आज तुम्हाला माझा थोडक्यात परिचय देतो, कारण बरेचसे लोक आहेत त्यांना आणि काही आपले बी जवळचे आहेत त्यांना बऱ्याच वेळेला माहीत नसेल माझं काही, तर त्यांच्यासाठी सांगतो. मी Sangmeshwar Giri, शिवउपासक, वाचा सिद्धी, हे जे काय आता बऱ्याच जणांनी मला काही पदवी दिलेली ऑल ज्ञान गुरू म्हणून, मी सर्व गोष्टीचं ज्ञान सांगतो, मार्गदर्शन करतो म्हणून काही लोकांनी पूर्वी सात आठ वर्षाखालीच मला बऱ्याच जणांनी सुचवलं की तुम्ही खरंच ऑल ज्ञान गुरू आहेत, तुम्ही तुमच्या चॅनलला ऑल ज्ञान गुरू नाव द्या, कारण मी विविध गोष्टीवर बोलत असतो, मग त्यात व्यवसाय असेल, नोकरी, बऱ्याचशा गोष्टीवर, आग्र आयुर्वेदिक औषधं असतील, कुठल्याही प्रापंचिक जीवनातील अडीअडचणी, बऱ्याचशा गोष्टीवर आणि धार्मिक सर्वच गोष्टीवर मी बोलत असतो, तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. त्यासाठी हे नाव माझ्या चॅनलला देण्यात आलं आणि मला ते ऑल ज्ञान गुरू म्हणून बोलू लागले. पण ही ज्ञान मिळण्यासाठी खूप कष्ट करावं लागले, काही दैवी गोष्टी पण घडल्या. तर माझा जन्म माझा जन्म हा लक्षात घ्या, हा माझा जन्म हा दत्तगुरु पौर्णिमेच्या दिवशी झाला, म्हणजे दत्त जन्मा दिवशी झालेला आहे. तर हा जन्म एक चांगल्या मुहूर्तावर झालेला आहे, परंतु चांगल्या मुहूर्तावर जन्म झाला म्हणून मला खूप काही सुख भेटलं असं काही नाही. आणि ही जन्म टायमिंगमध्ये कसा झाला ही सांगेल नंतर मी पुढील कधी भागात, परंतु ही दत्तगुरूच्या जन्मादिवशी माझा जन्म झालेला, कारण दत्तगुरूचा जन्म समजा दुपारी झाला पण माझा सायंकाळी झाला. आता ही चांगलं मुहूर्त, चांगलं मुहूर्त म्हणजे एक दैवी गोष्टीसाठी एक चमत्कारिक मुहूर्त होतं. कारण आता ही दत्तगुरूच्या दिवशी जन्म झाला मग माझं दत्तात्रेय वगैरे काय असं नाव ठेवायला पाहिजे, मग माझं नाव संगमेश्वर का ठेवलं गेलं त्याचं मी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. माझे मोठे चुलते ही म्हणजे दत्तगुरूचे उपासक म्हणायला काही अडचण नाही, कारण आमचा जो धर्म आहे, आमची जी कास्ट जात आहे ती आम्ही गोसावी आणि आमचं दैवत ही दत्तगुरू, म्हणून ते नियमितपणे वारी ही माहूरगड, ते नांदेड जिल्ह्यातलं माहूरगड आणि गाणगापूर इथे नियमितपणे जात असेल, वर्षाला तरी जावाच लागायचं. तसे ती गाणगापूरला गेलेली होती, लक्षात आलं का? आणि त्या काळात काही मोबाईल वगैरे काही नव्हते, फोनची सोय नव्हती, काही नव्हतं त्यावेळेस. तर ज्या वेळेस माझा जन्म झाला त्यावेळेस, म्हणजे ते सांगतात लोक बरं का, तुम्ही म्हणता मला काय माहीत, तर ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस जे गाणगापूरमध्ये संगमेश्वर हे महादेव मंदिर आहे तिथं ते दर्शन घेत होते. त्यांनी ते सांगितलं नंतर त्या टायमामध्ये त्यांचं दर्शन झालेलं होतं. म्हणजे माझा ज्यावेळेस, कारण इकडे माझा जन्म झाला त्यावेळेस घरचे सगळे जरा त्या पंचांगातले असल्यामुळे घरचे वडील वगैरे सगळ्यांनाच या गोष्टी कळतात ना, त्यांनी जन्मवेळ वगैरे लिहून ठेवली होती त्या वेळेनुसार. तर ते पुन्हा परत आल्यानंतर त्यांनी सांगितलं, मग घरी लगेच कळलं की बाबा ह्याला मोकम बारक्या तुमच्या भावाला मुलगा झाला आहे आणि ह्या ह्या दिवशी झाला, ह्या ह्या वेळेला झाला आहे. त्यावेळेस त्यांनी थोडंसं पाहिलं म्हणे आणि मग त्यांनी म्हटले याचं नामस्करण संगमेश्वर ठेवूया, कारण मी ज्यावेळेस संगमेश्वराचं दर्शन घेत होतो त्यावेळेस याचा जन्म झालेला आहे. म्हणजे त्यांनी तसं लिहून बी ठेवलं पुन्हा की हा एक चमत्कारिक माणूस आहे, म्हणजे चमत्कारिक मुलगा आहे, माणूस आत्ता आहे त्यावेळेस मुलगाच होता. तर त्यांनी गोष्टी लिहून ठेवला. नंतर ती समजा पंचकादृष्टी मुहूर्त वगैरे काय कुंडलीच्या ह्या गोष्टीतून की त्यांनी त्यावेळेस हे टायमिंग वगैरे ही काय, तर त्यांनी सांगितलं हा मुलगा आपल्या घरातल्या लोकांपेक्षा थोडासा वेगळा आहे, हे कुणाचं ऐकणार नाही आणि ही वैराग्य जीवन जगू शकतो, कुणाचाही याच्यावर प्रभाव पडणार नाही, ही कुणाला भिणार नाही. म्हणजे एक ह्याच्यामध्ये एक दैवी शक्ती जन्मताच आलेली आणि हा शिव उपासक राहील.
त्यावेळेस चांगलं चांगलं सगळ्याला वाटलं असेल काही, पण जसं जसं समजा मी माझे ते पाय पाळण्यातले म्हणतात ना मुलांची दाखवायला लागलो, त्यावेळेस बऱ्याच जणाला टेन्शन पण आलं. कारण मी काही शांत नव्हतो, मी आगावच होतो नाऱ्या. आणि ही आगाव नाऱ्या म्हणून बरेच जण मला समजा वसवस करीत असत. मग जसं थोडंसं एक व्हायला लागलो तसं प्रेम कमी झालं लोकांचं, घरच्या लोकांचं वगैरे, म्हणजे जेवढं काही माझी काळजी करत नव्हते. कारण म्हणले हे विचित्रच आहे, हे कुणाचं ऐकणार नाही. आणि तसं कोरत बी होतो लहानपणी, खोड्या वगैरे काही गोष्टी, आणि बऱ्याचशा चमत्कारिक गोष्टी बी माझ्या हातून घडत होत्या. काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी वेगळेपण जे का घरच्यांनाही मान्य नाही, अवचितपणा करायचा, खोडकरपणा करायचा. ही जेवला काय, खाल्लं काय, कुठं बोंबलत फिरायला, ही काही त्यांना देणं घेणं नव्हतं. कुणी एवढी माझी काळजी पण करत नव्हतं. म्हणून मला एक वाटायचं की मला घरचे असं जसं इतर लेकरांना मायानं जवळ करतात, जवळ घेऊन बसतात, माया तोंडावून हात फिरवणं, अशा गोष्टी, ह्या गोष्टी मला मिळाल्याच नाहीत. जे प्रेम म्हणतात ना, प्रेम हे मला मिळालंच नाही, कुणाचंच मिळालं नाही. तसं प्रेमानं कधी जवळ असं घेत नव्हते काय, सतत म्हणजे असलं तसलं किरकिर किरकिर. आणि म्हणजे एवढी इतर लेकराची जशी काळजी करतात तशी माझी करत नव्हते, बिलकुल करत नव्हती माझी काळजी. कधी मायनं आता लहान न कळत त्यावेळेस कधी सांगितलं असेल, समजा केले असेल, आंघोळ वगैरे घालणं वगैरे झालं असेल, पण जसं मला कळतंय तसं आईनं कधी आंघोळ घातली नाही, कधी गरम पाणी करून मला न्हाऊ घातलं असं काही मला आठवत नाही. म्हणजे कळतंय त्यानंतरचं, त्या अगोदर काय केलं असेल ती काय माहीत नाही मला. अगर इतर म्हणजे खाऊ पिऊ घालण्याची जी पद्धती असतात, अगर माझ्यामुळं ही कुठं गेलं असेल म्हणून काही एवढी काळजी वगैरे काही काही गोष्टी काही तशा काही जाणवतच नाही. घरच्याचं प्रेम नाही, इतर बी खोडकरपणा असल्यामुळं म्हणजे वसवस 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 करत होते मला. आणि सगळ्यात म्हणजे ज्या माणसानं म्हणजे माझ्या चुलत्यानं नाव ठेवलं माझं संगमेश्वर, ही फक्त चुलता मला वसवस करत नव्हता. ते जवळ घेणं वगैरे, काही हाणलं घरी मारलं तर ते जवळ घ्यायचं मला. आणि त्याच्याकडे बऱ्याच वेळेस मी त्यांच्याकडे राहत असे. आणि तिथेच माझं जे धार्मिक ज्ञान आहे, कारण ते एक जाणते, प्रसिद्ध जाणते होते.
उपासक होते चांगले आणि त्यांच्याकडंच बऱ्याच वेळेस राहण्यात यायचं, त्यांच्यापाशीच ते बाहेर फिरणं वगैरे त्यांच्याबरोबर कुठं पोतीला जा, तिकडं जा, तिकडं जा होतं माझं. त्याच्यामुळे त्यांचे जे संस्कार आहेत, धार्मिक संस्कार, हे माझ्यावर झाले. आणि खोडकर होतो, तेवढे एक जण माया करत होता, नाहीतर बाकीचं मला कुणी माया वगैरे करत नव्हतं. ह्या अशा खडतळ आणि त्या गोष्टीतून माझ्यावर खूप वाईट परिणाम काही काही झाला. कारण एकाएकीपणा राहू राहू लागलो, सगळ्यांपासून वेगळं, एकटंच बसायचं, एकटंच असं करायचं, कुठेही बसायचं, कुठेही झोपायचं वगैरे, अशा बऱ्याचशा गोष्टी. आणि यातूनच मला ते देवाचंही आणि माझं जरा नातं जोडलं, खूप नातं जोडलं. कारण मला एकच वाटायचं की आपल्याला कुणी नाही, देवाशिवाय आपल्याला कुणी नाही, जगी जास कोणी नाही त्यास देव आहे. ज्याला कोणी नसतं ना त्याला देव असतो, ही माझी धारणा झाली. आणि मला फक्त देवच आहे हे मला जाणवू लागलं, म्हणून मी देवाच्या आधाराने मी पुढे प्रगती करत करत राहिलो. अडचणी आल्या, काही आलं तरी देव आहे माझ्या मागं, हे मला अंतर्गत मनामध्ये सदैव वाटत राहिलं. आणि त्यामुळं मी पुढे देव आहे आपल्याला, आपल्याकडे कुणी नसू द्या, आपल्याला कुणी प्रेम करू नाही, काही केलं नसेल तर देव आहे आपल्या मागं. आणि देव आपल्याकडे असल्यामुळं मी भीत नव्हतो कुणाला. ही जसं मोठं होत गेलं तरी देवाचा आधार आहे आपल्याला. आणि बऱ्याच मग देवाच्या आधारानं मी पुढे जगत राहिलो, माझ्यात खूप प्रगती होत गेली, खूप काही अडचणी, ही देवदेव करण्याचा खूप नाद लागला वगैरे वगैरे, ह्या बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ही. आणि याच्यातून जरी सहज वाटत असेल की महाराज म्हणून झालं की त्यांना काही अडचणी नसतात वगैरे, तर तसं काही नाही. ही मी शिवभक्तीत कशी प्रगती केली, माझे काय चमत्कार झाले, मला अंतर्गत काही माझ्या नैसर्गिकरित्या माझ्यामध्ये काय चमत्कार होते आणि त्याच्या बऱ्याचशा गमती जमती वगैरे बऱ्या काही सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला ते योग्य मार्गदर्शन मिळणार आहे. जे नवीन असतात त्यांना वाटतं की काय आपलं जीवन लयच खराब आहे, आपलं बरेच लोकांना निराशाजनक राहतात, मला कुणी नाही असं नाही, त्या लोकांना एक माझ्याकडून खूप मार्गदर्शन भेटणार आहे. आपण एकटे आहोत म्हणून आपण निराश व्हायचं नाही, काही नाही, आपल्या मागं देव आहे ही मी दाखवून देणार आहे. आणि देव कसा चमत्कार करतो या पण गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर असं निराश होऊनही तुम्ही आणि तुम्हाला जगण्यामध्ये एक आनंद भेटावा हे पण मी गोष्टी या माझ्या जी आठवणी आहेत, मला जे अनुभव आलेले आहेत त्या अनुभवातून मी तुम्हाला सत्य ते सांगणार आहे.
तर तुम्ही पहिला भाग मी पाहायला विसरू नका एवढं एक सांगतो. आणि मी प्रत्येक सोमवारी म्हणजे आठ दिवसाला एक तरी भाग मी टाकत राहणार आहे, जसं जमन तसं. आणि मी स्वतःच मी बोलतोय, मी स्वतःच माझा अनुभव सांगणार आहे, इतर कुणी नाही. आणि लेखन वगैरे काही नाही, कच्चं आपलं फक्त आठवण तसं मी डोक्यात ठेवलेलं मी तुम्हाला कथन करणार आहे. आणि तुम्हाला आवडलं तर जरूर सांगा, कारण मला पुढील भाग करण्यासाठी एक प्रोत्साहन भेटेल. तर आपला निरोप घेतो. त्यापूर्वी उद्या दसरा आहे, तुम्हाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तुम्हाला जर नवीन कुठलं काम करायचं असेल, काही असेल तर तुम्ही जरूर काम करा. मोठी खरेदी करायची असेल मौल्यवान वस्तूची तर नक्की खरेदी करा. तर ही मुहूर्त कुणाला बघायची आवश्यकता नसते. ही साडेतीन मुहूर्तापैकी मुहूर्त आहे. तर तुम्ही तुमचे खरेदी वगैरे काय नवीन वस्तू काय घ्यायची असेल घेऊ शकता. तर मी तुम्हाला परत एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. आणि उद्या मी एक भाग टाकतोय माझा बालपण. तर हे बालपणापासून कसं झालंय ह्या भागामध्ये तुम्ही जरूर ऐका आणि पुढे भाग करण्यासाठी मला प्रोत्साहन द्या, आशीर्वाद द्या, एवढीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्याच्या आत्मकथन या भागामध्ये. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि.